एका गाडीमध्ये भरलाय जास्त माल आणि ह्याच्यामध्ये भरलाय कमी माल. तर ही गाडी चालवायची बारी मायावर आली आहे. आता मी केवढ्याने मोठ्याने आरडाली तरी बैलाच्या कानावर सवा- सध्या आवाज पडाना गेलाय. ह्या काही सोन्या गुन्ह्याची गाडी आणि ह्यांच्यापासून नव्या गा बैलाची गाडी आहे, ती गाडी भरली तीन टन आणि हे असं दोन टनापोस्तवर आणि ह्याच्यावर बसवलं मला गाडी चालवायला. आता मी गाडीचा ड्रायव्हर झाले आहे या. आता बघा ते मागायला पोरगा पुढच्या बैलाला दापित आहे राजा म्हणून. आता मी दापलं की बघा बैल कसे लाटकून हालते. आवाजात दबाव नाद करायचा नाही, माझा आवाज लय मोठा. आय राजा, अरे राजा, राजा चल चल, आ, सरजी, आय सरजा घरी जायचं नाही. अ, दोन आहे एक अशी माझी टिरिंग वळवायची टेक्निकल आहे, टेक्निकल. एक हाताने इकडले धरायची की एका हाताने. बघायचं का तुम्हाला दुसरी गाडी? ह्या बघा कशी भरली ती, तेव्हा कधी दिसाली का ती? ती का बी बापले त्या गाडीला राख नाही तेव्हा का ते, तेव्हा का ती गाडी भरण्याची पद्धत. काही गाडी भरली काय गाडी भरायची पद्धत असती का काय? ते नवे बैल इथं. अरे दाय माझे काय बैल उभा राहतात काय की माझ्या आवाजाने? अरे दाय रे, I Sarja, चाबूक बी नाही काहीच नाही ब- बैलाला हाणायला. आणि बैलाला हाणायला चाबूक बी ठेवत नाहीत मालक. अरे दाय गुण दाय सरजा, अय दाय कसले ऐकायला लागले काही चालायला घ्या बघा हे. जणू त्यांना उग असं उग त्यांच्या कानावर माझा आवाज पडाना गेलाय. या काय थांबवायचं काय? अरे पुढं घे, पुढं घे, भीमाच्या गाड्या आल्यात, पुढं घे. <coughs> हे काय उडव काना चालू आहे? ए कोणाचं ब्रेक पडलं? ऐक आता उभं राहायचं ना बघा. आता ऐक म्हणलं की ऐक ऐक असं उलट उलटा खेळ आहे आमचा, उलटा बायलाचा. अरे वर, अरे उभा राहा, ऐक. हम्म. ऐक म्हण मालक, त्यांना ऐक म्हणलं की पळत येत. ऐका की त्यांना ऐक म्हणलं की पळत येत.
येऊ काय?
तू कशाला उतरायलीस बिरक लावायला काय? अरे ऐक की जा मग जा, मी बी नाही धरणार. आ, कारखान्यात तर चाललेत नाही, जा मग मी बी बसते गप्प आपलं.